हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण 2 इन 1 वस्तू बनवणार आहोत. ह्या वस्तूचा तुम्ही दोन प्रकारे वापर करू शकता आणि लहान मुलांच्या आईंसाठी तर खूप छान आहे हे. तर ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांनी नक्की बघा. 13 बाय 25 इंचाचा हा पीस घेतलेला आहे. याला मी नॉन वन लावलेला आहे. तुम्ही इथे शॉपिंग बॅग किंवा गोणी वगैरे वापरू शकतात. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचा. हा पीस मी क्विल्ट करून घेतलेला आहे. ज्या साईडने 25 इंच आहे ती साईड अशी फोल्ड करायची आणि इथे आपल्याला असं पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप करून आपल्याला इथे मग आता फोल्डिंग जिथे आहे ना, म्हणजे जिथे फोल्ड भाग आहे, हा इथे ओपन भाग आहे आणि इकडे हा फोल्ड आहे, तर तिथून बंद भाग जिथे आहे ना तिथून आपल्याला 8.5 इंचावरती असं सरळ मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने सरळ 8.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर परत आपल्याला त्या मार्किंगपासून आपल्याला परत 4 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि एक लाईन आपल्याला अशी ओढून घ्यायची आहे. त्यानंतर ही लाईन आपल्याला सरळ खाली ओढायची आहे अशा पद्धतीने. खालीसुद्धा तुम्ही 4 इंचावर मार्क करून मग अशी एक लाईन ओढू शकता. त्यानंतर कॉर्नरपासून आपल्याला 1 इंचावरती असं मार्किंग करायचं. मार्क करून आपल्याला हा जो मार्किंग पॉईंट आहे अशा पद्धतीने आपल्याला याला इथे आकार द्यायचा आहे. असा गोल आकार इथे द्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हा आकार जो आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर पूर्ण हा भाग जो आहे तो आपल्याला कट करायचा आहे आणि इथे आपल्याला झीप लावायची आहे. त्यामुळे आपण हा असा एक भाग कट करून घेत आहोत. याचा आकार खूप सुंदर असा तयार होतो आणि खूप सुंदर दिसायला खूप सुंदर दिसतं, बनवायला तेवढं सोपंसुद्धा आहे. आणि आपण फक्त एका सिंगल कपड्यापासून हे तयार करणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे झीप लावायची आहे. तर आपल्याला हा जो गोल आकाराचा जो हा पीस आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तुमचा आकार कुठे कमी जास्त झाला तर तुम्हाला जास्त लांबीची किंवा कमी लांबीची इथे झीप लागू शकते. त्यामुळे मी जो हा आकार जो आहे तो मोजून दाखवते. तुम्हालासुद्धा तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा तुम्हाला असा आकार मोजून घ्यावा लागेल. तर माझा 23 इंच येत आहे हा आकार पूर्ण. आणि त्यानंतर मी याची जी लांबी आहे झीपची ती मी 24 इंच घेणार आहे. म्हणजे मी 1 इंच एक्स्ट्रा मी इथे झीप घेणार आहे. तुम्ही सुद्धा 1 इंच एक्स्ट्रा इथे झीप घ्या. त्यानंतर मी ह्या पीसला जे आहे ते झीप लावून घेणार आहे. तर झीपचा सरळ भाग असा कपड्यावरती ठेवायचा आहे आणि इथे पिनअप करायचं आणि जिथे गोल आकार असेल ना, जिथे जिथे गोल आकार आहे तिथे तिथे आपल्याला झीपला कट देऊन द्यायचे आहेत. म्हणजे झीप जी आहे ती व्यवस्थित टर्न होईल आणि आपण झीप जेव्हा शिवू ना तेव्हा ती पटकन शिवली जाईल. तर आणि कुठे गुढी वगैरे पडणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही झीप लावायची आहे. छोटे छोटे कट्स देऊन मी इथे पिनअप करून घेणार आणि मग आपल्याला इथे ही झीप शिवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर ज्यांनाही गोल आकारावरती झीप लावायला प्रॉब्लेम येतो त्यांनी अशा पद्धतीने छोटे छोटे कट्स द्यायचे आणि मग आपल्याला इथे अशा पद्धतीने टर्न करून आपल्याला ही झीप लावून घ्यायची आहे. खूप सोपी आहे ही ट्रिक, नक्कीच ट्राय करून बघा. आणि इथे आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला हा कपडा जो आहे तो असा वरती आलेला आहे, तिथे सुद्धा असे छोटे छोटे टक्स द्यायचे. म्हणजे आकार जो आहे तो आपल्याला जेव्हा आपण झीपला टॉप स्टिच करू तेव्हा ती व्यवस्थित टॉप स्टिच होऊन जाईल. तर सगळ्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं खाली कपडा आणि सगळ्या बाजूने टॉप स्टिच करायचं. तर मी सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घेतलेलं आहे.
आणि याला आपल्याला आता एक झिपचा जो एक भाग आहे ना तो आपल्याला आता काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर झिपचा आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे आणि याचासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर झिपचा सुद्धा सेंटर असा मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि आपल्याला हा झिपचा सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. आणि या दोघांचाही सेंटर पॉईंट जो आहे तो एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचा. सरळ कपड्यावरती सरळ चैनीचा भाग ठेवायचा आणि आपल्याला सरळ असं शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित टर्न करून. इथे सुद्धा तुम्ही छोटे छोटे टक्स देऊ शकता झिपला आणि मग आपण इथे झिप अशी टर्न करून लावू शकतो. तर इथे मोठ्या भागाला एवढा प्रॉब्लेम येत नाही, जिथे छोटा भाग असेल ना गोलाकार तिथे थोडासा प्रॉब्लेम येतो झिप लावायला. तरी मी ते सगळ्या बाजूने पिनअप करून शिवून घेतलं. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे कपडा, आपल्याला कपड्यावरतीच फोल्ड करायचा आहे ना, सगळ्या बाजूला टॉप स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी ते सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घेतलेला बघू शकता. मी कपडा जो आहे तो कुठे टर्न केलेला आहे तो. त्यानंतर आपल्याला याचं दोघांचे सेंटर आपल्याला अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. याचासुद्धा मी सेंटर मार्क करून घेतलेला आहे आणि आपल्याला सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला समोरासमोर ठेवून इथे पिनअप करायचं आहे सगळ्या बाजूने अशा पद्धतीने पिनअप करून. मग तर मी सगळ्या बाजूने असंच पिनअप करून घेणार आणि मग आपल्याला यामध्ये रनर टाकायचा आहे. रनर टाकताना अशाच पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आणि मगच रनर टाकायचा आहे, नाहीतर जर तुम्ही असं केलं नाही तर खालीवरती तुमचा हे झिप जी आहे ती तिरकस होऊ शकते. त्या अशाच पद्धतीने पिनअप करून मग आपल्याला इथे एक रनर जे आहे ते टाकायचं आहे. तर मी इथे एक रनर वापरणार आहे, तुम्ही इथे दोन रनरसुद्धा वापरू शकतात. तर इथे हा साईडचा जो भाग आहे तो आपला एक्स्ट्रा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण पिनअप करून घेतलं म्हणून आपल्याला हे कळलं. जर आपण सरळ लावलं असतं तर झिप जी आहे ती वाकडी झाली असती आणि याचा आकारसुद्धा वाकडा तिरपा दिसला असता. त्यामुळे मी यामध्ये आता रनर टाकून घेत आहे. रनर टाकून जिथे जिथे आपण पिनअप केलेलं होतं ती पिनअप काढायची आहे आणि रनर जे आहे ते पुढे पुढे न्यायचं आहे आणि रनर काढून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पीसमधून. तर आपल्याला हे दोन्ही भाग जे आहेत ते बंद पाहिजे आहेत, त्यामुळे मी रनर जे आहे ते काढून घेतलं आणि त्यानंतर रनर परत यामध्ये अशाच पद्धतीने मी टाकून घेतलेला आहे आणि सुंदर असा आपला हा आकार तयार झालेला आहे. बघू शकता कुठे कमी जास्त वाकडं तिरपं झालेलं नाही आहे. तर इथे जो आहे तो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे सरळ. हा भाग जो आहे तो आपल्याला एक्स्ट्रा आहे, त्यामुळे हा भाग कट करायचा आहे अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने रनर लावा झिपला. तर मी इथे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट केलेला आहे. त्यानंतर हा जो पीस आहे ना आपल्याला असा फोल्ड करून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचा आहे आणि इथे मी लगेचच पायपिंग करून घेणार आहे. तर मी इथे नॉनवेनचाच कपडा वापरत आहे आणि अशा पद्धतीने सरळ ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे आणि इथे लगेचच पायपिंग मी करून घेतलेली आहे. तुमच्याकडे नॉन ओव्हन नसेल तर तुम्ही शॉपिंग बॅग वापरू शकता. शॉपिंग बॅग नॉन ओव्हन सारखीच असते.
त्यानंतर मी दुसरे छोटे पीस घेतलेले, यालासुद्धा मी नॉन ओव्हन लावून घेतलेला आहे आणि याचं जे मेजरमेंट आहे ते 6.5 बाय 8 इंच आहे. तर हे दोन पीस मी तयार केले, क्विल्ट करून घेतलेले आहे. त्यानंतर याला मी पॉकेट बनवण्यासाठी 2 इंचावरती मार्क करत आहे. तुम्हाला जर पॉकेट बनवायचं नसेल तर तुम्ही हे स्किप केलं तरीही चालेल. तर मी इथे कट करून घेतलेला आहे 2 इंचावरती मार्क करून. त्यानंतर मी इथे 6.5 इंचाची झीप घेतलेली आहे आणि झीपचा सरळ भाग कपड्यावरती ठेवून असं फोल्ड करून इथे टॉप स्टिच करून घेणार आणि त्यानंतर हा उरलेला पीस आहे तो यावरती ठेवून अशा पद्धतीने फोल्ड करून इथे सुद्धा मी टॉप स्टिच करून घेणार. तर मी इथे हा पीस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये असं एक रनर टाकून द्यायचं. तर यामध्ये मी एक रनर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर एक्स्ट्राची जी झीप आहे ती कट करायची आणि त्यानंतर मी अस्तरचा सुद्धा कपडा घेणार आहे याला खाली लावण्यासाठी. तर 6.5 बाय 8 इंचाचा मी इथे कपडा घेऊन याच्या खाली ठेवलेला आहे उलट्या भागावरती आणि सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि असं छान असं पॉकेट आपल्या इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर वरती आणि खाली गोल आकार मी इथे देणार आहे. जर तुम्हाला आकार द्यायचा नसेल तर तुम्ही नाही दिला तरी चालेल. तर असं सेंटरपासून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. जिथे ओपन भाग आहे ना तिथे आपल्याला आकार द्यायचा आहे दोन्ही बाजूने अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने गोल आकार द्यायचा आहे. तर दुसऱ्यासुद्धा भागाला आपल्याला सेम अशाच पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर तो पीस यावरती खाली ठेवायचा आणि कट करून घ्यायचा. तर दोन्ही पीसला मी आकार देऊन दिलेले आहेत. त्यानंतर हा मोठा पीस घ्यायचा आहे. तर हा पीस जोडताना ना याचा जो गोल आकार आहे ना, आपण छोट्या पीसचा जो गोल आकार आहे ना तो आपल्या सेंटरमध्ये म्हणजे इथे जॉईंट आहे ना तिथे आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पीस लावायचा आहे. तर सरळ भाग जो आहे तो छोट्या पीसचा सरळ भाग असा आतमध्ये ठेवायचा आणि जिथे जॉईंट आहे ना तिथे गोल आकाराचा सेंटर आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथे पिनअप करायचं आणि सगळ्या बाजूने असं पिनअप करून आपल्याला पूर्ण भाग शिवून घ्यायचा आहे. कुठेही कमी जास्त होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा पीस लावू शकता. तर इथे पिनअप करायचा आहे, सगळ्या बाजूने पिनअप करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर मी सगळ्या बाजूला पिनअप करून हा पीस पूर्ण जॉईन करून घेणार आहे. त्यानंतर दुसरासुद्धा पीसचा आपल्याला जिथे जॉईंट आहे ना हा तिथे सेंटर आला पाहिजे गोल आकाराचा, तिथे आपल्याला अशा पद्धतीने पिनअप करून पूर्ण भाग शिवून घ्यायचा आहे. पूर्ण राऊंडमध्ये व्यवस्थित पिनअप करायचं आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला शिवून घ्यायचं आहे पूर्ण बाजू. तर मी पूर्ण दोन्ही बाजू ज्या आहेत त्या शिवून घेतलेल्या आहेत आणि इथे लगेचच पायपिंग पण करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला इथे हँडल्स लावायचे आहेत. तर हँडल्स लावण्यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करायचं, इथे मार्क करून घ्यायचं जिथे फोल्डिंग केलेलं आहे तिथे. तर मी इथे स्ट्रीप घेतलेले आहे, हँडल्स घेतलेले आहेत 10 बाय 1 इंचाचे आणि इथे अशा पद्धतीने आपल्याला मार्क करायचा आहे सेंटर आणि सेंटरवरती आपल्याला असे हँडल्स ठेवायचे आहेत अर्धा इंच अलीकडे. तर अशा पद्धतीने हँडल्स इथे ठेवून द्यायचे आहेत आणि चौकोनी आपल्याला 1 इंच शिवून घ्यायचे आहेत हँडल्स. तर मी इथे अशा पद्धतीने हँडल्स ठेवून दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी इथे शिवून घेतलेल्या आहेत. तर हँडल्स व्यवस्थित असे जॉईन करून घेतलेले आहेत. त्यानंतर आतला कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. पूर्ण जे दोन्ही साईडचे जे कॉर्नर्स आहेत ना, आपण जे शिवलेले आहेत, जे जॉईन केलेले आहेत ते व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आणि इथे साईडला छान असं पॉकेट तयार झालेली, ते आतमध्ये सुद्धा तुम्ही पॉकेट लावू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे बॉक्स तयार केलेलं आहे आणि ही बॅग तुम्ही दोन प्रकारे वापरू शकतात. तर याची लांबी आणि रुंदी तयार किती झालेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी एकाच साईडने पॉकेट बनवलेलं आहे, तुम्ही दोन्ही साईडने बनवू शकता. इथे छान असं पॉकेट मी छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी तयार केलेलं आहे. हे तुम्ही मेकअप बॉक्स म्हणून वापरू शकता किंवा लहान बाळाचे कपडे तुम्ही यामध्ये ठेवून याला कॅरी करू शकता किंवा तुमचे लहान न्यूबॉर्न बेबी असेल त्या बेबीचे कपडे तुम्ही यामध्ये ठेवून याला स्टोअर करू शकता यामध्येच ठेवून. तर क्लॉथ स्टोरेज बॉक्स म्हणून यूज करू शकता किंवा मेकअप बॉक्स म्हणून यूज करू शकता. याची जी रुंदी आहे ती ते 12 इंच तयार झालेली आहे. उंची जी आहे ती 6.5 इंच तयार झालेली आहे आणि सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. मध्ये सुद्धा क्लीन अँड क्लिअर हे तयार झालेलं आहे. सगळ्या दोन्ही बाजूने पायपिंग करून घ्यायची साईडने आणि कुठेही रफ एजेस दिसणार नाही तशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. तुम्हाला हे बॉक्स कसं वाटलं, ही बॅग कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.